फक्त एकदाच गुंतवणूक करा आणि प्रत्येक महिन्याला मिळवा खात्रीशीर इन्कम. सरकारची 100% गॅरंटी असलेली योजना म्हणजे Post Office Monthly Income Scheme. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका उत्तम पोस्ट ऑफिस योजनेबद्दल माहिती घेणार आहोत जिच्यामध्ये तुम्ही फक्त एकदाच एक रकमी गुंतवणूक केलीत की दर महिन्याला एक ठरलेली रक्कम तुमची सेव्हिंग्ज म्हणून उपयोगाला येईल. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Post Office Monthly Income Scheme ही योजना नेमकी काय आहे, यात किमान आणि कमाल किती गुंतवणूक करता येते आणि याचे फायदे काय आहेत आणि सध्या 1 जुलै 2025 नुसार सरकार यावर कोणता व्याजदर देत आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला एक सेफ इन्व्हेस्टमेंट आणि दर महिन्याला फायदा मिळवून देणारी योजना समजून घेता येईल. ही योजना कुणासाठी योग्य आहे? जर तुम्ही नुकतेच रिटायर झाला असाल किंवा एखादी प्रॉपर्टी विकून तुमच्याकडे एक रकमी रक्कम आली असेल आणि ती रिस्क फ्री ठिकाणी इन्व्हेस्ट करायची असेल तर हा प्लॅन अगदी परफेक्ट आहे. पोस्ट ऑफिस मंथली इन्कम स्कीमचे फायदे असे आहेत: एकदाच पैसे गुंतवा, दर महिन्याला व्याज रूपात कमाई मिळवा. हे व्याज थेट तुमच्या बँक सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा केलं जातं. 5 वर्षानंतर पूर्ण रक्कम तुम्हाला परत मिळते. विशेष म्हणजे या प्लॅनला सरकारची 100% हमी आहे, म्हणजे पैसे पूर्णपणे सुरक्षित राहतील व बँकेच्या FD पेक्षा जास्त व्याजदर निश्चितच मिळेल. इंडियन पोस्ट ऑफिसच्या या मंथली इन्कम प्लॅनमध्ये तुम्ही कमीत कमी 1000 रुपयापासून अकाउंट ओपन करू शकता व या मंथली प्लॅनमध्ये तुम्ही सिंगल अकाउंटसाठी कमीत कमी 9 लाख रुपयाची व जॉईंट अकाउंटसाठी 15 लाख रुपयांची इन्व्हेस्टमेंट करू शकता. या Indian Post Office Monthly Income प्लॅनमध्ये सध्याच्या म्हणजे जुलै 2025च्या व्याजदरानुसार तुम्हाला 7.4% व्याजदराने व्याज मिळते, जे की बँकेच्या FD पेक्षा थोडं जास्त किंवा कमी असू शकते, पण ही सेफ इन्व्हेस्टमेंट आहे बँकेप्रमाणे. आता याकरिता अकाउंट ओपन कसं करायचं? तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसच्या ब्रांचमध्ये जाऊन MIS account open करू शकता. आवश्यक डॉक्युमेंट्स आणि अर्ज अप्लाय करा आणि इन्व्हेस्टमेंट सुरू करा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा फायदा घेता येईल. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.